Guys, welcome to my YouTube channel. आज आहे होली, तेरा मार्च आणि रात्री होली आहे. कारण की मी सकाळी आता मी let चाललो थोडा, कारण की झाला असं फटांगरे बिटांगरे वाजत होते गावात. चला आता बघूया. आता सकाळी मी, कारण की मॅच आम्ही आज पण काल आम्ही पाचवा नंबर मारला आणि प्रयास कोहलीला man of the series bike भेटलेली आहे. दुसरी बाईक झाली गाईज. बघा, वहाळ गावात दुसरी बाईक झाली, लगोलग तीन बाईक झाल्या टोटल. त्याला दोन भेटल्या ना एक सुजल गरतला भेटली ना, मागच्या वर्षी प्रतीक पाटील यांना दोन भेटलेली. चला आता मी आता होली रात्री होली कसं असतं ते प्रोग्राम तुम्हाला दाखवतो, रातभर कसा राहतो ते दाखवतो. मी राहायचो पा पाचच्या वर्षी रातभर आलतो, पण तेव्हा ब्लॉग नव्हता केला. उगा आता थोडा कसा दर्शन घेतो थोडा ना. आता होलीला जात आहे, आता थोडा लेट झालो आहे, थोडा पुढे भेटूया, बाय. बघू शकता आता मी पोहोचलेला होलीच्या ठिकाणी. बघूया का किती पब्लिक आहे इथं. पब्लिक बघू शकता, इथं म्हात्रे भेटलेला आहे. कॉपीराइट येईल.
कसा आहे तुझा युट्यूब चॅनल?
चांगला आहे, चांगला आहे. बघा, बघू शकता आता होलीशी पोहोचलेला आहे. इथं भजनवाले पण आलेले आहेत.
काय बोलता होलीचा बोलता इथं काय काय यार
लेट झालं थोडा, कामावर होतो. काही बघू शकता होलीची होलीशी पोहोचलेला आहे. अरे काका
ऑडिओ
आहे, दादा भजन बसणार आहे. होली ही मुलारी होती आणि ही मोठी आव्हान. वेगळा श्रीराम मंदिरची हे होली आहे.
जोरान बोल असा.
बोला काय बसू?
काय नाही, होलीला पाय पडला आलो ना.
हा, होली आणायला नव्हतं आलं तुम्ही.
नाही नाही, चुकी झाली, माफी करा.
<laughs> बघू शकता. हा
आकडू भरत आहे.
हा हा टाकली बघलीच नाही.
होलीचा
हा <laughs> हा हा होली बद्दल आज होली आहे आपली.
एवढं काय आपला नेहमीच आता पारंपरिक पद्धत, सगळे लोक आपले जमले मस्तपैकी खुशाली आणि आनंदात सगळा चालू आहे. हा, तुमच्या की तरुण मंडळी सगळी जमली तर अजून त्याला प्रोत्साहन आलं आहे. काय असं सहकार्य सगळा असला तर एकदम कार्यक्रम चालू. आता भजन चालू होईल, संगीत भजन आहे.
हा
सगळे जमलेत लोक आपली सगळी गावातली काय असेल नाही त्याच्यात.
नमस्कार कौस्तुभ, बोल काय
हा काय काय बद्दल सांगा ना, कसा काय आता कार्यक्रम कसा असणार?
आता आपण काल होली आणली संध्याकाळी, दुपारी आणली. आज आम्ही सकाळी हे करून शृंगार करून त्याला मस्त गाडी बिडी बघितला तू, गाडी आहे, तू उशिरा आला.
हा
गाडी बिडी आहे. आता सगळे गावातले लोक आपले आले, गावाचे लोक पूजाला आले, ते पूजन होईल आता.
आवाज आवाज.
हा, आणि मग रात्री बाराला आपण होळी लावणार आहोत. सगळ्यांनी हजर राहा असे ग्रामस्थांना विनंती कर.
हा
हा, धन्यवाद.
ठीक आहे ठीक आहे. आता भजन, हा भजन बद्दल सांगा ना, कुठून आलंय भजन?
आता हे आमचे गुरुवर्य संदीप बुवा कडू आणि त्यांना साथ देणार ते ज्ञानेश्वर बुवा खरे मृदंगाची साथ देणार आहेत.
हा
आणि आता आमचा श्रीराम नवतरुण मित्रमंडळ भजन मंडळ वहाळ यांच्या भजनाला थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. हे दर पा दरवर्षी आमचा भजन असतो.
ठीक आहे ठीक, धन्यवाद, thank you.
धन्यवाद. नाहीसर नागाव, इकडं अलिबाग नागाव.
हा पोलीस आहेत गाईस.
होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हा मुलाखत सांगा काय होलीबद्दल.
हा सण आमचा परंपरा, आमची आमच्या गावची परंपरा.
आवाज
ते होळी जवळ ये थोडा.
आवाज.
ही आमच्या गावाची होळी आहे. इथे वडिलोपार्जित आमच्या आजोबा पणजोबांपासून आमची होळी इथेच लागायची. आता उलवे शहर झाल्यापासून आम्हाला जरा थोडीशी समस्या होती आमची होळी लावायची. सध्या आम्हाला रोडवर, रस्त्यावर होळी लावायला लागते. तरीसुद्धा जी जुनी जागा होती त्याच जागेवर आमची होळी आहे. धन्यवाद, धन्यवाद.
Thank you.
Happy Holi.
हा हॅपी होली.
माझोकाची घे, माझोकाची.
हा हो बाबा. <laughs> हा अगं काय बोलशील होलीबद्दल? होलीबद्दल
काय बोलायचा,
काहीतरी सांगा ना, म्हणजे का असा आपण साजरी करतो ते सांगा ना.
पारंपरिक पद्धतीने आपल्या गावात सालाबादप्रमाणे होळीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावर्षी तर तो हा उत्साह फार ओसंडून जातो. सर्व समृद्धी आल्या कारणाने आणि सर्वांची मनं ही एक एकनिष्ठ असल्या कारणाने कोणत्याही प्रकारचा मनात दुरावा नसल्यामुळं होळीचा सण सगळे अहंकार, राग, लोभ सर्व होळीच्या होमात सोडून चांगलं जीवन जगण्याचा संकल्प जनतेने सोडलेला आहे आणि म्हणूनच सर्व जनतेला होळीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
नाव काय ते शिक्षण अधिकारी, नाव काय शिक्षण अधिकारी? मुन्ना काय आहे? <laughs> काय कसं वाटतंय आज तुझा पायाचा हे झालाय?
बरं वाटतंय.
<laughs> हा, एक झालेला आहे आता दुसरा. आणि चला. हम्म काय हेच बघा, बँडवाले पण आले. आता थोड्या वेळानं बँड दाखवू आम्ही. हा, बोल.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
जोरान जोरान जोरात.
जोरान जोरान बोलतो साहेब, हा.
हा हा
बोलू नका.
हा. हे आता सेटअप चालू आहे, सेटअप सेटअप चालू आहे बघा. कोहली, अथर्व आहे आणि रोहित कछवा कछवा आहे. ऑर्डर सोडणार आहे खास. ए बॅनर टाल टाल.
काय बघू शकता. शेनी शेनी काय शेनी. अरे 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 सगळं चला काहीच आता बँड वाजून झालेला आहेत. आता आम्ही होलीला बघा पहिले काय दिसत होते, आता आम्ही सगळं आता आग लावू डायरेक्ट. पेंडा आता थोड्या वेळात पेंडा टाकू आम्ही. पेंडा हाय असं पावशे
केसी पण घेता पेंडात.
ए वंडी वंडी हा
काल उलटा तुम्हाला फोन करा पाहिजे. तुमचे जे लावता बोलतोय याला तुमच्या पार्टनरला
ए हात
लागायला नको. मी ठेवा ना पाया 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 बरोबर तुमचेच पाटील आता घेऊन येत आहे. हा मग बाई ब्लॉगर येतो पाया वंडी टाकलीस टाकीच्या. लोलू काय लोलू. अरे सगळा सगळा ऍडिटिंग वर ठेवायचा ठेवायचा काय नाही ठेवा.
म्हणजे जा रे मध्ये.
तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा,
क्रॉसच घे घेशील तो क्रॉसच कर. याचा काय अर्थ आहे? ती लाईट येते हो मोठी, म्हणजे उभा केलं ना ती लाईट जाते.
केशवा, कन्या सासुरसी जाये, कन्या सासुरसी जाये.
लोक भरल्या मरणाच्या याना बापाय नंदराची पण येईल आता.
कन्या सासुरसी जाये, कन्या सासुरसी जाये. होलिका माते की जय. आता आरती होईल.
काजयाची.
गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा ऋणझुणते नुपूर चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाहे सदना संकट पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या द्रविण तमेव तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्र भजे. हरे तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. राजाधिराज रामचंद्र महाराज की जय. बजरंग बली की जय. गणपती बाप्पा मोरया. हर हर महादेव. गावदेवी माते की जय. अंबाबाई माते की जय. होळिका माते की जय. आपल्या आत्म्यामध्ये असलेल्या वाईट गोष्टीचा आज आपण दहन करूया, सर्वांशी प्रेमानं वागूया आणि जे जे काही वैर आपणाचे वैर असतील ते या होलिकामध्ये दहन करून पुन्हा गोविंदांना आपण सर्व नांदूया. पुन्हा एकदा सर्वांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन, आभारी आहे.
आणि बघा मुलारीला मुलारीला हे केलंय गाईस. मुलारीला आता होली चाललेली आहे.
गाईस बघा आता जळलेले आहे मुलारी, मुलारी जळलेली आहे बरा.
उलार का
मुलार का
होलीला टाइम आहे.
एडिन सगळं झेंडा उरल का नाही? बाण बाण उरल.
थांब थांब पेटन.
अरे पेटली.
वरिष्ठ वरिष्ठ.
वरिष्ठ आमचे गावचे त्यांचा माणूस पेटली.
लय टाइम लागेल आता नको.
जल्ला
अजून अख्खी जल्ली नाही तर उरलाच नाही.
तो झेंडाच जल्ला,
ताराशी बांधला म्हणतो उरला नाही.
झेंडाच नाही, झेंडा का आला आला उरते का नाही?
कवटे झेंडा उरला नाही, कवटे झेंडा उरला नाही,
थांब उरला आता, थांब दोन मिनिटं दोन मिनिटं आली फक्त.
झेंडा उरला, झेंडा उरला बघ संध्या, झेंडा उरला नाही.
उरला बघ,
अरे ताराशी बांधलाय तू.
चारशे नाही बांधला तो, सत्तरशे बांधलाय. उठं बांध तू. हा हे वरती टाक फक्त. ते का हे वरती टाक फक्त, वरती टाक.
आता मी आलेलो आहे होली, कारण की आता वाजले दीड वाजलेले आहेत. थोडा पिझ्झा पिझ्झा खाऊन आलो आहे. सगळेजण घेतो पिझ्झा. होली फक्त नेतावली जमला नाही, कारण की पिझ्झा खायला गेलो. सॉरी, मागच्या वर्षी केलं तर आता यावर्षी जमलं नाही. आता बघू, प्रयत्न करीन पुढच्या वर्षी नेक्स्ट न्यायचं, नेतात ना नंतर जालून झाल्यावर जळल्यावर. चला, एवढीच व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching, bye.